नमस्कार. व्हिडिओमध्ये मी सांगितलेला स्टेप फॉलो केला की जे कोणी पहिल्यांदाच केक करत असणार त्यांचा देखील केक सेम बेकरी स्टाईल होणारच, याची मी खात्री देते. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम केक बेक करण्यासाठी मी अशा प्रकारचा कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्याला सर्व बाजूने आपण तेल लावून घेऊयात. तेल लावून घेतल्यामुळे अलगद असा केक निघाला जातो. आता तेल लावून झाल्यानंतर त्यामध्ये बटर पेपर ठेवून पुन्हा एकदा बटर पेपरवर देखील तेल लावून घेऊयात. समजा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तेल लावून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरून घेतला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी तेल सर्व बाजूने व्यवस्थित लावून झालेले आहे. आता आपण हा टीन बाजूला ठेवून घेऊयात. एका बाउलमध्ये चाळण ठेवून त्यामध्ये 1 कप मी मैदा टाकून घेणार आहे. वजनी म्हणाल तर हा मैदा 160 ग्रॅम आहे. मेजरमेंट करण्यासाठी कप नसतील तर तुम्ही वाटीच्या प्रमाणे देखील हे साहित्य घेऊ शकता. आता त्यामध्ये 1/4 कप मी कोको पावडर टाकून घेणार आहे. ज्या वाटीने तुम्ही मैदा घेतला त्याच वाटीचा चौथा भाग कोको पावडर घ्यावी. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहे. मिल्क पावडरमुळे केकला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये 1 कप पिठी साखर टाकावी. साखर मिक्सरला दळून मी पिठी साखर घरीच तयार केलेली आहे. ज्या कपाने मैदा घेतला त्याच कपाने 1 कप पिठी साखर घ्यावी. आता हे सर्व सुके जिन्नस चाळून घेणार आहोत. अशा प्रकारे चाळून घेतल्यामुळे केक हलका होण्यास मदत होते. चाळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये साखर आणि दूध पावडरच्या इथे गाठी राहिलेल्या दिसत आहे. आता दूध पावडरच्या गाठी ह्या अशा प्रकारे चमच्याने आपण मोडून घेणार आहोत. सर्व जिन्नस चाळून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात आणि अजून एकदा आपण त्याच चाळणीने पुन्हा एकदा चाळून घेणार आहोत. सुके जिन्नस मी दोनदा चाळून एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये 1/3 कप मी रिफाईंड तेल टाकून घेणार आहे. वाटीने म्हणाल तर 1/3 कप म्हणजे ज्या वाटीने मैदा घेतला त्या वाटीचा तिसरा भाग. तर ह्या ठिकाणी मी 1 कप दूध टाकून घेणार आहे. सर्व दूध लगेच न टाकता थोडे थोडे करून आपण हे दूध टाकून घेणार आहोत. दूध घेताना हे रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यावं, गरम किंवा थंड अजिबात दूध नसावे.
पिठाचा अंदाज घेत घेत आपण त्यामध्ये थोडे थोडे दूध टाकून घेणार आहोत. बेकिंगचा कोणताही पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये परफेक्ट असं मेजरमेंट हे आलंच पाहिजे. त्याशिवाय बेकिंगचा पदार्थ हा बेकरी स्टाईल परफेक्ट असा घरच्या घरी होत नाही. त्याच्यामुळे बेकिंगच्या पदार्थामध्ये मेजरमेंटला खूप महत्त्व आहे. जवळपास मला इथे 1 कप पूर्णपणे दूध लागलेलं आहे. अशाच प्रकारे तुमच्या देखील बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. ह्यापेक्षा जास्त पातळ आणि ह्यापेक्षा जास्त घट्ट देखील असू नये. बॅटर जास्त घट्ट झालं तर केक खूप ड्राय होतो आणि पातळ झालं की हवा तसा केक फुलत नाही. कलर पहा इथे किती सुंदर असा आलेला आहे. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा चॉकलेट इसेन्स टाकून घेणार आहोत. आपण ह्या ठिकाणी chocolatecake करणार आहोत, त्यासाठी मी ह्यामध्ये अर्धा चमचा चॉकलेट इसेन्स टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता त्यामध्ये 1 पॅकेट रेग्युलर इनो टाकून घेऊयात. इनोचं जे ग्रीन पॅकेट असतं ते तुम्ही ह्या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. आता इनो ॲक्टिवेट करण्यासाठी त्यामध्ये हाफ TSP vinegar टाकून हे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. जास्त जोर न लावता आणि जास्त वेळ न हे मिक्स करता हलक्या हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यावे. मी व्हिडिओत दाखवलं त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे, ते आपण आता केक टीनमध्ये टाकून घेऊयात. बॅटरमध्ये इनो टाकून झाल्यानंतर पुढची प्रोसेस ही फास्ट करावी. जास्त वेळ लावला तर केक हा फुलणार नाही, खाली बसला जाईल. तर बॅटर टाकून झाल्यानंतर आपण 1 ते 2 वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्यावे. मध्यम आचेवरती पॅन ठेवून त्यामध्ये रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी मी हा पॅन गरम करून घेतलेला आहे. 10 मिनिटं पॅन गरम झाल्यानंतर रिंगवरती केक टीन ठेवून पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवून सुरुवातीला गॅसची आच मोठी करून हा केक 10 मिनिटं बेक करून घेणार आहोत. 10 मिनिटं झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करून अजून 20 मिनिटं हा केक बेक करून घेणार आहोत. जवळपास आपण हा केक सुरुवातीला 10 मिनिटं मोठ्या आचेवरती आणि नंतर 20 मिनिटं मध्यम आचेवरती केक बेक करून घेणार आहोत. तर जवळपास 30 मिनिटांनंतर इथे आपला केक इथे व्यवस्थित बेक झालेला आहे. आता टूथपिकने आपण हा चेक करून पाहणार आहोत. तर पहा, टूथपिक पूर्णपणे क्लीन निघत आहे, म्हणजे इथे केक व्यवस्थित परफेक्ट असा बेक झालेला आहे. आता आपण हा टीन बाजूला काढून घेऊयात.
केकला किती सुंदर असा कलर देखील आलेला आहे. आता आपण हा केक पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. केक थंड होत असताना तो वरती कडक होतो. कडक होऊ नये म्हणून हलकंसं कॉटनचा कपडा ओलसर करून अशा प्रकारे तो टीनवरती ठेवून घ्यावा. त्यामुळे केकचा वरचा भाग अजिबात कडक देखील होत नाही, छान मऊ लुसलुशीत असा राहतो. केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात कट करू नये. तर ह्या ठिकाणी केक पूर्णपणे थंड झालेला आहे. तर सुरुवातीला आपण केकच्या ह्या कडा लूज करून घेणार आहोत. मी व्हिडिओत दाखवल्या त्याप्रमाणे सुरीने केकच्या कडा ह्या पूर्णपणे लूज करून नंतर आपण हा केक पलटी करून एका प्लेटमध्ये घेणार आहोत. अलगद असा केक निघाला जातो. पलटी करून झाल्यानंतर जो बटर पेपर लावलेला होता तो काढून घेऊयात. पहा, अलगद असा इथे बटर पेपर देखील निघालेला आहे. किती स्पॉन्जी असा आपल्या इथे आणि फ्लफी असा केक झालेला दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? तर तुम्ही देखील अशाच प्रकारे घरच्या घरी chocolatecake करू शकता, इतका अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर ह्या ठिकाणी आता आपण केक कट करून घेऊयात. केक छान मऊ लुसलुशीत झाल्यामुळे अलगद असा तो कट होतोय. व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल, परफेक्ट जाळीदार बेकरी स्टाईल इथे आपला केक दिसत आहे. जाळी पहा किती सुंदर अशी आलेली आहे. अजिबात केक हा खाली बसलेला नाही.
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.